तुमच्या आमच्यामधील फौजदार, सत्र क्रमांक 124चे प्रशिक्षणार्थी आपल्या सत्र क्रमांक 124च्या वतीने आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहेत, ज्यांनी आतापर्यंत 40 कविता लिहिल्या आहेत आणि ज्यांची एक कादंबरी थोड्याच दिवसात प्रकाशित होणार आहेत, असा कवी मनाचा राजा समाधान वडणे सर यांना मी व्यासपीठावरती आमंत्रित करतो. समाधान वडणे सर.
आदरणीय व्यासपीठ, मंचासमोर विराजमान वरिष्ठ पोलीस अधिकारी, मान्यवर अतिथी आणि महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीचे माननीय संचालक साहेब यांच्या परवानगीनं, तसेच उपस्थित समोर इंडोरचे अधिकारी, आउटडोअरचे अधिकारी आणि खरं म्हणजे ज्यांच्या निरोपाचा आज कार्यक्रम आहे असे माझे सर्व सहकारी फौजदार यांना विनम्र अभिवादन करून मी समाधान वडणे सत्र क्रमांक 124च्या दीक्षांत संचलन सोहळ्यानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाचं औचित्य साधून मी माझं मनोगत तुमच्यासमोर मांडतो. खरं बघायला गेलं तर मित्रांनो, हे माझं एकट्याचं मनोगत नाही आहे. इथं बसलेल्या प्रत्येक प्रशिक्षणार्थीच्या मनातली ही भावना आहे, त्यांनी जगलेले हे क्षण, ज्याला फक्त मी शब्दाचं स्वरूप देऊन तुमच्यासमोर मांडतोय. सर, या अकॅडमीमध्ये पोलीस अधिकाऱ्यांचं खडतर प्रशिक्षण चालतं हे माहिती होतं, पण इथंपर्यंत पोहोचायला किती खडतर प्रयत्न केलेत हे आमच्या बॅचला माहिती आहे. 3.5-4 वर्ष जवळपास कोर्ट कचेऱ्या, मॅट चॅट आणि मंत्रालयाचे उंबरठे झिजवल्यानंतर 24 नोव्हेंबर 2023 रोजी सकाळी सकाळी त्या पलीकडच्या गेटमधून आम्ही आमच्या मोठमोठ्या बॅगा ओढत आतमध्ये आलो. हां, ते गेट परत कधीच उघडत नाही. ते कशामुळे उघडत नाही आम्हाला तर काही कळलं नाही. तर असं आतमध्ये आलो आम्ही, सकाळी सकाळी सगळी कागदपत्रांची प्रोसेस चालू होती आणि तेवढ्यामध्ये DI म्हणवणाऱ्या एका इस्मानं आमच्या फौजदाराला ए बधीर असा आवाज दिला. आता हा फौजदार साऱ्या संकटाशी लढून इथं आलेला, कुणी नाही केलं असं त्यानं करून दाखवलेलं. त्याला वाटलं बाबा हा बधीर कोण आहे, त्यानं इकडे तिकडे बघितलं, तेवढ्यात समोरून आवाज आला, तूच तूच. आणि मग त्या बिचाऱ्याला कळलं की हा बधीर नावाचा प्राणी बहुतेक मीच आहे. पण मित्रांनो, सिव्हिलियन म्हणून जे इथं ओबडधोबड आपल्यासारखी दगड दाखल होतात त्यांना छन्नी हातोड्याचे घाव घालून त्यांच्यातनं एक सक्षम पोलीस अधिकाऱ्याची सुंदर मूर्ती बनवण्याचं काम खरं तर या अकॅडमीचं आहे आणि त्यांनी ते त्यांच्या पद्धतीने सुरू केलं होतं. आता एवढं झाल्यावर आपल्यासमोर काय काय वाढून ठेवलंय याची पुसटशी कल्पना आता या फौजदाराला आली होती. कारण मी फौजदार झालोय म्हणजे आता माझा अकॅडमीत गेल्यावर तामझाम असेल, माझ्या मागं सगळे साहेब साहेब करत फिरतील, या कल्पनेचा बुरुज त्याचा तिथंच ढासळून गेला होता. शेवटी पायी फुफटा आणि पायात रुतलेल्या काट्याच्या वेदना घेऊन हा फौजदार दिवसभराचे कागदपत्रांचे सोपस्कार पूर्ण करून कसाबसा हॉस्टेलला पोचला आणि समोर बघतो तर काय, नावी काका ट्रिमर घेऊनच उभे. मग त्यांनी सन्मानाने याला खुर्चीवर बसवलं आणि विधिवत ह्याचं केश ओपन करून टाकलं.
संध्याकाळी पुन्हा हे सगळे मुंडन झालेले फौजदार जेव्हा व्हाईट अँड व्हाईट करून संध्याकाळी रोल कॉलला आले तेव्हा अगदी एकाच कढईत तळलेले सगळे वडापाव दिसायला लागले होते. मित्रांनो, श्रीमंत गरीब, मोठ्या घरचा लहान घरचा, हुशार ढ, सुंदर कुरूप असे सगळे भेद मिटवून सगळ्यांना एकाच पट्टीवर आणण्याचं काम ह्या अकॅडमीने एकाच दिवसात करून टाकलं होतं. तुम्ही बाहेर कुणी आहात डझंट मॅटर, इथं आल्यावर इथले नियम पाळा, एक वर्ष राहा, नीटनीटकं ट्रेनिंग करा आणि अधिकारी होऊन निघून जा. हा पहिला धडा आम्हाला अकॅडमीनं पहिल्याच दिवशी दिला होता. आता सकाळी डरकाळ्या फोडत फोडत आलेला आमचा हा फौजदार वाघ संध्याकाळ होईपर्यंत या DI लोकांनी त्याची पार शिळी करून टाकली होती. आणि तो आता उद्यापासून फक्त एक दो एक दो एवढंच गाणं म्हणणार होता. पहिले 10-15 दिवस तर आम्हाला कळलंच नाही आमच्यासोबत काय घडतंय. म्हणजे सकाळी 5ला उठायचं ते 8:30पर्यंत काय काय होते काय कळायचं नाही. सकाळी PT drill केली की थकलेल्या या देहाचे सांगाडे घेऊन आम्ही मेसमध्ये दाखल व्हायचो. मग तिथं मात्र अंडी, केळी, दूध, पोहे, लाडू असा मजबूत नाश्ता पोटात रिचवल्यावर हा अवजड झालेला देह घेऊन कसं बसं 9 वाजता आम्ही स्वर्गाच्या दारात पोहोचायचो. आता स्वर्ग म्हणजे काय सांगायची गरज नाही, पण मित्रांनो, रखरखत्या वाळवंटामध्ये एखाद्या प्रवाशाला वाटेत एखादं ओएसिस लागावं, त्यानं तिथं गोटभर पाणी प्यावं आणि पोटभर विश्रांती करून पुन्हा उठावं, चालायला लागावं. तसं MPA मध्ये हे आमचं ओएसिसच होतं. दिवस हळूहळू पुढे सरकत होते, तसं हा बाबू एक एक महिन्यानी मोठा होत होता. समस्त गायतोंडे आणि गायतोंडिनींनी जुन्या कायद्याबरोबर नवीन कायद्याची सांगड घालत शिकण्याचा कसाबसा केविलवाना प्रयत्न चालू केला होता. आणि बिळीत पडीत फिर्यादी साक्षीदार यांना मेरे को सब पता है, खाली तेरे मुंह से सुनना है असं म्हणत म्हणत पुरुष अधिकाऱ्यांनी तपासाला सुरुवात पण केली. आणि काही महिला अधिकारी एवढं प्रॉपर बोलायला शिकल्या की शेवटी सरांना बोलू नका, पाठीमागे, इकडे तिकडे हे सांगायची वारंवार. पोरांनी टाइम टेबलमध्ये कधीच काय बघितलं नाही, फक्त शिरसाट सरांचा तास. अशा पद्धतीने आमचं इंडोरचं प्रशिक्षण अगदी इंडोरचं प्रशिक्षण आमचं बऱ्यापैकी चाललं होतं. सर घनाचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही म्हणतात. आउटडोअर आमच्यासाठी तो घनाचा घाव होता. सकाळी लवकर उठल्यापासून ते नीटनीटकं टापटीप राहणं, चांगली कपडे घालणं, नीट कपडे घालणं, नीट कपडे घालणं, एवढंच काय तर बोलावं कसं आणि कसं चालावं हे सुद्धा आम्हाला इंडोरमध्ये शिकवलं गेलं.
इंडोरच्या प्रशिक्षणाची मजा काही वेगळीच असायची. मग तिथले बधीर, बोगस, गणगण, जसं की मागा तुम्ही ऐकलं, येता येता प्रेम दिसत होतं. पनिशमेंट घेताना कधीही मापात पाप नव्हतं. मग ती झाशीची राणी असो किंवा फौजदार असो. शिस्त म्हणजे खरं तर पोलीस खात्याचा पायाच असतो आणि या पायाची पायाभरणी खऱ्या अर्थानं पोलीस अकॅडमीमध्ये आउटडोअरकडनं केली जाते. हे असं करत असताना बावस्कर सर नेहमी आम्हाला सांगायचे, तर काय सांगायचे की दोन कामं कमी झाली तरी चालतील, पण वेळ आणि शिस्त ही पाळली गेलीच पाहिजे. बसून घ्या. ते सगळं ठीक होतं, पण ती दोन कामं कोणती होती ती काय आजपर्यंत कळली नाहीत. तर अपेक्षा आहे की उद्या सांगतील आपल्याला जाता जाता तरी. तर अशा पद्धतीनं कितीही दिवसभर ग्राउंडवर रगडा झाला, दमलो थकलो, तरी शेवटी जायच्या वेळेला नेमकं ADOD साहेबांनी जरी भाषण चालू केलं तरी आम्हाला बसून घ्या, बसून घ्या. तरी आम्हाला त्यांच्या भाषणाचा कधी कंटाळा येत नव्हता आणि आजही येत नाहीये, कारण त्यांच्याकडे अनेक प्रकारचे बाबा आहेत आणि ते बाबा आता आम्हाला जाता जाता आवडायला सुद्धा लागलेत. असे मनमोकळ्या स्वभावाची एडीओडी लागल्यामुळं कधीच ट्रेनिंगचा आम्हाला कंटाळा जाणवला नाही, नाही खरंच जाणवलं नाही. सर, आम्ही ट्रेनिंगला आलो आणि योगायोगानं MSPGच्या आयोजनाचा मान अकॅडमीला मिळाला. रात्रीचा दिवस करून स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यापासून ते स्पर्धेत सक्रिय सहभाग घेऊन अकॅडमीसाठी 3 गोल्ड, 8 सिल्वर, 7 ब्रॉन्झ मेडल मिळवण्याची देदीप्यमान कामगिरी आमच्या या गुणवंत खेळाडूंनी केली. त्यामध्ये खो खो या खेळात तब्बल 30 वर्षानंतर अकॅडमीला गोल्ड मेडल मिळवून देण्याचे आणि अकॅडमीच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवण्याची कामगिरी आमच्या खो खोच्या संघानं करून दाखवली. पुढं MSPGनं आमच्या मिड टर्म सुट्ट्या खाल्ल्या, तो भाग वेगळा आहे.
पण असो मित्रांनो, खूप एन्जॉय केला वर्षभर. नवीन नाती तयार झाली आपली. आपल्या बॅचला काही म्हणलं गेलं तरी शेवटी आपण सोबत राहू, एकत्र राहू. आणि असंच बंदोबस्त करता करता दिवसामागून दिवस भरकन निघून गेले. कालच आलोय असं वाटतं की कालच आलोय असं वाटत असतानाच महिने सरले. हातातून रेती निसटून जावी तसं वर्ष सरलं. बघता बघता ट्रेनिंग संपून गेलं आणि आता थोड्याच दिवसात हे सगळं सोडून निघून जायचं या जाणीवेनं आमच्या जीव गलबलला. मनामध्ये आमच्या आज कालवा कालव झाली आहे. रक्ताची नाती सोडून आलेल्यांना रक्ता पलीकडची नाती या मातीनं जोडून दिली. कितीही रागावले, चिडले, पनिशमेंट दिली तरी नंतर मायेनं विचारपूस करणारे ADI, RSI, RPI आम्हाला याच मातीत मिळाले. मित्रांनो, सावलीसारखे सोबत राहणारे आणि घासातला घास देणारे, ज्यांच्याशिवाय राहणं आता कठीण वाटू लागलंय, असे मित्र आणि मैत्रिणी सुद्धा आम्हाला याच मातीत मिळाले. या सगळ्यांना उद्या सोडून जायचं ही कल्पना सुद्धा आज करवत नाहीये. ज्या हॉस्टेलनं मला वर्षभर घरासारखं घरपण दिलं ते हॉस्टेल मला उद्या सोडून जायचंय, ज्याच्या भिंती भिंतीवर आज माझ्या आठवणी रेंगाळतायत. माझ्या सगळ्या सुखदुःखाची साक्षीदार असणारी माझी रूम, जिनं मला आनंदात हसताना मनामध्ये, जिनं मला आनंदात नाचताना मनाशी हसताना आणि एकटंच कोणाच्या तरी आठवणीत दार लावून रडताना पाहिलंय. आणि ती रूमही आज मी निघून जाताना माझ्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी पाहतीये, कारण तिला माहिती आहे इथं मी परत कधीच आता येणार नाहीये. माझं हरवलेलं बालपण जिनं पुन्हा जगायला दिलं, ती कायद्याची शेवटची शाळा, त्या खुर्च्या, ते चांगली जागा पकडण्यासाठी झालेली आमची धावपळ, ती जागेसाठीची भांडणं, ते शिक्षक, ते मित्र मैत्रिणी आणि 11:15चा तो एकत्र गप्पा मारत घेतलेला चहा. उद्या सगळं काही बदलणार आहे. रिकाम्या झालेल्या कपामध्ये फक्त आमच्या आठवणी राहणार आहेत. मित्रांनो, उद्या मी घरी जाईन, उशिरा झोपेन, पण पहाटे माझा मित्र, माझी मैत्रीण मला उठवायला येणार नाही. फॉलिंगला उशीर होतोय म्हणून मला कोणी आवाज देणार नाही. मित्रांनो, माझ्या बंद खोलीचं दार कोणी ठोठावणार नाही. जेवायला जायचंय चल लवकर म्हणून मला कोणी बोलवायला येणार नाही उद्यापासून. मला ज्याची खूप सवय झाली आहे तो माझा मित्र, माझी मैत्रीण उद्यापासून दिसणार नाही. आमच्या वाटा वेगळ्या होतील, आमचे रस्ते वेगळे होतील. एकमेकांना सोडताना आम्हाला आज हुंदका अनावर झालाय. ज्या मातीत आम्ही घाम गाळला, ज्या मातीत आम्ही खेळलो, ज्या मातीत आम्ही लोळलो आणि त्या मातीसोबत आम्ही समरस झालो, त्या मातीतून निघताना आज आमचे पाय अडखळत आहेत मित्रांनो. ते मेन गेट, ती दगडी इमारत, तो अकॅडमी हॉल, ती शताब्दी, ती मेस, ती इंद्रायणी, गोदावरी आणि दारणा हॉस्टेल, ईस्ट वेस्ट आणि साऊथ, ईस्ट वेस्ट आणि साऊथ, तो मंथन हॉल, ते ट्रेनिंग हॉल, ते स्मारक आणि मेन ग्राउंड, ओव्हल आणि हे OAT सगळं काय डोळ्यासमोरून जसंच्या तसं तरळतंय. हे सगळं उद्या मला सोडून जायचंय मित्रांनो. आमच्या नाटकाचा अंक आता संपत आलाय. रंगमंचावर घंटा झाली आहे जड अंतकरणानं. या अकॅडमीच्या कणाकणात मिसळलेल्या माझ्या आठवणींच्या चिंध्या मी एका गाठोड्यात आज गोळा करतोय. तू वर्षभर आम्हाला आईची माया आणि बापाची सावली दिलीस. बाहेर काम करताना पावलोपावली आम्हाला जेव्हा चटके भेटतील तेव्हा आमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. खुल्या आकाशात उंच भरारी घ्यायला तू आमच्या पंखांना बळ दिलंस. उद्या तुझी ही पाखरं तुझ्या उबदार खोपा सोडून दाही देशांना उडून जातील तेव्हा तुलाही आई गहिवरल्याशिवाय राहणार नाही. उद्या तुला आम्ही पोरके होऊ, पण जेव्हा कधी माहेरवाशिनीसारखे परत येऊ तेव्हा आम्हाला अंतर देऊ नकोस, एवढीच आज विनंती करतो. कारण जीवनभर मी या मातीचा ऋणात राहीन, जीवनभर मी या मातीच्या ऋणात राहीन. सदैव मला तुझ्या उपकाराची जाण राहीन, सदैव मला तुझ्या उपकाराची जाण राहीन आणि माझ्या आयुष्याच्या पुस्तकात तुझ्या नावाचं एक पान राहील, तुझ्या नावाचं एक पान राहील. मित्रांनो, सांगायचं खूप आहे, बोलायचं खूप आहे. मी मनोगत घ्यायच्या आधीच माझ्या मित्रांना आणि मैत्रिणींना म्हणलं होतं की मला नको वाटतंय, कारण मी जर पुढं गेलो तर मी आधीच भावनिक माणूस आहे आणि मला ते होणार नाही. पण वेळ कमी आहे आणि आपण वेळेचे ताबील आहोत, त्याच्यामुळं मी एवढ्यावरच थांबतो. आपल्या सर्वांचं नशीब आहे की शांत, संयमी आणि अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व असणारे माननीय राजेश कुमार साहेब ह्या अकॅडमीचे संचालक असताना आपण या अकॅडमीमध्ये ट्रेनिंग घेतलं. हे खरं तर आपल्यासाठी आयुष्यभर अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट असणार आहे. मी आपल्या सत्र क्रमांक 124च्या वतीनं माननीय संचालक साहेबांचे खूप खूप आभार मानतो. तसेच आम्हाला ट्रेनिंग देणाऱ्या इंडोर आणि आउटडोरचे सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचेही मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आम्हाला मेसमध्ये जेवण देणारा मेसचा स्टाफ, हॉस्पिटल स्टाफ, मोची काका, लॉन्ड्रीवाले, सफाई कर्मचारी या सर्वांचं त्याच पद्धतीने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कळत न कळत ज्या पण कोणी आमच्या ट्रेनिंगला हातभार लावला त्या प्रत्येक हाताचा मी आज या ठिकाणी ऋणी राहतो. या वर्षभरामध्ये ट्रेनिंग करत असताना आमच्याकडून काही चुका झाल्या असतील, अनावधानानं कुणाचं मन दुखावलं गेलं असेल तर त्या सर्व इंडोर आउटडोर च्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना मी आमच्या बॅचच्या वतीनं मनापासून माफी मागतो. तुम्ही माफ कराल ही अपेक्षा आहे. आणि शेवटी जसं आपण आपल्या आईला कधी झोपेतून उठताना आणि झोपताना बघत नाही, कारण आपण उठायच्या आधी तिची कामं चालू झालेली असतात आणि आपण झोपलो तरी ती कामच करत असते. असा या अकॅडमीतला एक अवलिया माणूस ज्यांना आयुष्यात फक्त लोकांचं प्रेम कमवलं, असे सगळ्यांचे आवडते श्रावण मामा, श्रावण मामाचंही मी आभार मानतो. मित्रांनो, उद्या आपण अकॅडमी सोडून जाऊ, पण इथं जगलेला प्रत्येक क्षण कुठंतरी हृदयात कैद राहावा आणि इथल्या आठवणी सदोदित आपल्यासोबत राहाव्या. कारण जब अगले साल यही वक्त आ रहा होगा, जब अगले साल यही वक्त आ रहा होगा, ये कौन जानता है कौन कहाँ होगा. हम अपने अपने बखेड़ों में फंसे हुए होंगे, हम अपने अपने बखेड़ों में फंसे हुए होंगे, ना तुझको मेरा ना मुझको तेरा पता होगा. यही जगह जहां आज हम बैठे हैं, यही जगह जहां आज हम मिलके बैठे हैं, कौन जाने इस जगह कल क्या होगा. और बिछड़ने वाले तुझे देख देख ये सोचता हूँ, और कल बिछड़ने वाले तुझे देख देख ये सोचता हूँ कि तू फिर मिलेगा तो कितना कुछ बदल चुका होगा, कितना कुछ बदल चुका होगा.